पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्यापैकी पाऊस उघडला, ऊन पडलंय. काल बरंच पाणी येत होता, आज पण ढग आहे जरा जरा, पण तो अजून तर काही पाऊस नाही. त्याच्यामुळे भरपूर भात कापायला आले, तुम्हाला कालही दाखवले होते. आणि भात कापायला आले म्हणजे आपल्याला हळूहळू आताच आपल्याला भात कापायचे आणि लगेच वाढवायचे, असंच आपल्याला आता करावं लागणार. नाही तर कापून ठेवलं तर भरपूर शेतीची नुकसान होते, भात भिजून जात आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला चालू चालू काम करायचे, लगेच कापायचं आणि लगेच वाढवायचा, लगेच बांधायचा. तर चला, आज भात कापणीला सुरुवात करायची आपल्याला. तर आईने इकडे कापायला सुरुवात केली, आपण पण कापायला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हर्ष आहे तो पोलीस भरतीची तयारी करतोय, गोळाफेक. त्यांनी बघा कसा राऊंड बनवलाय. आणि हा छोटा पोलीस होणार आहे आमचा आता. गोळा फेकायची तयारी झाली. हां, जमल जमल तुला जमल. तर चला, काय पाहिजे तुला रे? हा, मग असा गोळा फेकून पोलीस होते का? अभ्यास करायला लागेल तुला, शाळा शिकायला लागेल, मग गोळा फेकायला लागेल. आधी शेतात काम कर तू.
शिवाय शिकल्या.
चला, आपला विळा घेऊयात आपण आणि आता आपण जाऊयात भात कापायला. तर आई लवकरच आली होती, मग आईनं अगोदर कापून ठेवला होता. तर मग आपण आल्यानंतर आपण पण लगेच कापायला सुरुवात केली. आणि आज पण थोडंसं ऊन आहे, पण <clears throat> असा पावसाचा अंदाजही पाऊस येईलच मला वाटत आहे. त्याच्यामुळे हे अशा यांगा घालून डायरेक्ट आपल्याला थोड्या वेळ सुकवायचे भात आणि लगेच मग भात आजच झोडायचं असं प्लॅन करून आलो घरून. कारण हा पाऊस दररोज तोच दररोज दररोज येतोय, त्याच्यामुळं मग काही सुचत नाही आपली भात. कारण नंतर सगळे लोकांची भात कापायला आलेत, आपल्याला माणसं भेटणार नाही भात कापायला. मग असं आपल्याला थोडं थोडं कापून आणि मग ते थोडं थोडंच आपल्याला घरी न्यायला लागणार आहे, जेणेकरून दाणे भिजणार नाही आणि रिकामा बसण्यापेक्षा काहीतरी भात कापायला.
स्टॉप कर.
आपला हा भाचा दादू पण आला होता भात कापू लागायला. <coughs> बरीचशी भात आता जवळजवळ कापायला आलेत. तर सध्या तर ऊन आहे, मग या उन्हामध्ये आपण थोडंसं सुकावं म्हणून टाकलं होतं. एवढी ही एक पोंडी आपल्याला कापून घ्यायची. आता सध्या तीनच माणसात बघू मग किती आपल्याला अजून कापायचं होतं का नाही. तर बरेच आज 2-3 दिवस पाऊस होता, आज पावसाने उघड दिले, त्याच्यामुळे बराचसा भात आपला कापायचा उरकायचा ठरलं आहे. तर आपली बहीण पण आली टाकीतवरून, भाऊ आपल्या बाळाला बघायला आली होती. तर मग ती म्हणती चला मी पण शेतात मदत करते भात कापायला.
तर ती पण आली आणि तिने पण भात कापायला आपल्याला बरीचशी मदत केली. तर तिच्यामुळं मग आता आपलं बऱ्यापैकी भात आपण जेवढं थोडं कापणार होतं आपण अजून कापून ठेवलं. आणि ऊन उघडं होतं, पाऊस काही नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पटपट असे भात कापून घेतलं. तर भात कापता कापता भरपूर सारे ढग आले होते, ऊन पण भरपूर लागत होता, पण असा अंदाज होता का आज पाऊस येईलच. तर थोड्या वेळाने लगेच असं पावसाचा आकार झाला. तर चला, तर बऱ्यापैकी भात कापून झाले, पण वर लगेच पाणी यायचं वातावरण झाले. चला, पाणी यायच्या आत आहे ना, जेवढं कापलं तेवढं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. लगेच बांधायला सुरुवात केली आईने त्यांनी. आपण ताडपत्री हातरून त्याच्यावर असंच रचून ठेवायचं आपल्याला भात, कारण पाण्यानं जाणं भिजलं नाही पाहिजे. चला, किती होतं किती नाही पाहू, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. परत पावसाने लगेच भात भिजलं तर लगेच मोड येतच. तर चला, ताडपत्री आपण गोळा करून घेऊयात आता. तर मग आपण पावसाचा अंदाज घेतला आणि ताडपत्री घेऊन आलो झापामधून. आणि मग अशी ताडपत्री आथरून आपल्याला त्याच्यावरती ह्या आपण जो आता भात बांधणार आहे, कापलं होतं ते भात सकाळी, ते आता बऱ्यापैकी सुकलं आहे. त्याच्या लगेच पेंड्या बांधून आपल्याला ताडपत्री खाली झाकून ठेवावं लागणार. तर चला, पहिले ताडपत्री आथरून घेऊ आणि मग लगेच आपल्याला भात बांधायला आईन बहीण गेलेली आहे. तर मग लगेच आपल्याला आता भात आणून ठेवावं लागणार आहे. तर चला, जाऊयात आता भात गोळा करायला. तर इकडं आपण आलो होतो, बाईने आणि आईने मस्तपैकी भात बांधायला सुरुवात केली होती. एकीकडे शेळी चरायला आणली होती आपली. तर बऱ्यापैकी हे भात सकाळी लवकरच आईने कापले असल्यामुळं वाळलं होतं. तर मग पटपट अशा पेंड्या बांधून घेतल्या. मी पण येंगा केल्या, कारण हाताला आपल्याला लागलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला बांधता येत नव्हतं. मग आपण येंगा केल्या पटापट पटपट अशा, आणि मस्तपैकी असं हे भात बांधलं. तोपर्यंत पावसाचं लगेच वातावरण तयार झालं होतं. एकीकडे आपल्या शेळ्या चरत होत्या. तर चला, जवळजवळ बरंचसं भात बांधून झालं आपलं आणि दुपारची जेवणाची वेळ झाली होती. तर मस्तपैकी केळीचं पान घेतलं आणि त्याच्यावरती म्हणलं आता जेवायला बसू. तर बायकोनी मस्तपैकी मसाले भात बनवून दिला होता. तर चला, या जेवण करायला मित्रांनो. दुपारी बांधावरचं हे आपलं जेवण, जेवणामध्ये मसाले भात आहे. तर चला, या केळीच्या पानावरती छान पद्धतीने जेवायला. तर थोडा दुपारचा टाईम झाला, भूक लागली होती. मग म्हटलं पहिले जेवूनच घेऊ, मग आपलं काम करू. तर अशी शेतामध्ये जेवण्याची वेगळीच मजा असते. घरी आपण अर्धी भाकर खात असलं तर शेतात नक्कीच जास्त जेवण जातं आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपल्या बहिणीने तिच्या सासरवरून भाकर पण आणली होती आणि गावाकडे भाकरी नेण्याची जुनी पद्धत आहे. तर बघू बाईने काय आणले भाकरीवरती.
माहेरी जाताना नक्कीच भाकरी घेऊन जातात. बघा, मस्तपैकी तव्यावरचे भजे. हे लहानपणी आम्ही भरपूर असे भजे खायचो, शाळेत डब्याला न्यायला असेल तर असं.
नाही.
ही एक वेगळीच मजा आहे जंगलामध्ये, रानामध्ये, शेतामध्ये जेवायची. तर चला मित्रांनो, आपलं आता जेवण झालं आहे आणि इकडं आपलं पावसाचं वातावरण झालं नाही तर डायरेक्ट पाऊसच आला आहे. आणि ताडपत्री खाली आपण बऱ्याचशा पेंड्या ज्या पहिल्या बांधल्या होत्या त्या झाकून ठेवल्या होत्या. बघा, हर्ष पेंड्या वाहतोय आणि इकडं एवढं भात बांधायचं काम चालू आहे. आणि पावसाने मात्र लगेचच हजेरी लावली. काही वेळापूर्वी ऊन होता आणि आता लगेच पाऊस आलाय, त्यामुळे धांदल झाली.
पका पाणी आलाय. शेळीवाला आला का? ए, पळाली, पळाली. बाबा, बी झाला का नाही गेला घरी?
आपण जेवणाच्या अगोदर तर एकदम कडक ऊन होता आणि नंतर तर एवढा पाऊस आला अचानक. असा मित्रांनो, अवकाळी पावसाने भरपूर भात शेतीचं नुकसान केलं आहे. तर बघा, आपण झापामध्ये आपल्या येऊन थांबलोय, भरपूर भिजलो. आणि इकडं आपला हर्ष शेळी घेऊन येऊ राहिलाय.
आला रे शेळीवाल्या.
हे बघा, त्याच्याकडे शेळी आणायला तो मागं थांबला होता. तर अशा पावसाने आमची पक्की धांदळ करून टाकली.
बांध त्याला. बांध दादा. ते टोकरून त्यामध्ये. कस काय पाऊस आहे हर्ष?
जास्त पाऊस.
भिजला का? आंघोळ करायची होती तुला ना, मग आंघोळ झाली ना?
तर अर्धा एक तास पाऊस पडला, त्याच्यानंतर आपण परत आलो. आता आपण हे भात कापलं होतं, थोडाच पाऊस आला पण भात पूर्ण ओलं करून टाकलं बघा, पूर्ण दाणे भिजून गेलेत. त्या सगळे पाण्याने भिजलेत. आता हे आता गोळा करून याचा काही उपयोग नाही. बघा, पाणी खाली गळतंय. तर एवढं आपण कापलं होतं भात, परंतु काही बांधता आलं नाही आपल्याला. आणि इकडे ह्या ताडपत्रीखाली आपण रचून ठेवलं होतं. तर त्या ताडपत्रीखालचं आपल्याला आता जे कोरडे दाणेच ते घरी न्यायचे होते, रिकामं जायचं तर मग ते आपण जोडून घेऊ. ज्याचे जे पेंड्या बांधल्या होत्या त्यांचं दाणं पाडून घ्यायला म्हटलं, त्याचं अगोदर जोडूनच घेऊ आपण. तर अशी ही ह्या वर्षी पहिल्यांदाच असं आठवतं आहे की पावसाने एवढं वातावरण बेकार करून टाकलं. दररोज पाऊस येतोय. नेमकी भात पीक काढणीला आलं आहे. त्या काढणीला आल्यानंतर पावसाने एवढं जाम करून टाकलं आहे, तर भरपूर शेतकऱ्यांची मोठमोठी नुकसान झाली आहे मित्रांनो. आपण बऱ्यापैकी वर्षभर म्हणजे 120 दिवस कष्ट करून पिकवलेले हे भात आता आपली घरी नेण्याची वेळ आहे. म्हणजे दाणं भरपूर आले, चांगले भात आला आहे. यावर्षी पाऊस भरपूर झाला, काही शेतकऱ्यांची भात शेतीचं नुकसान तर केलं, पण बऱ्यापैकी दाणं आले होते. पण ते दाणे आपल्याला आता घरामध्ये नेऊन देत नाही पाऊस, इतका पावसाने. तर ताडपत्री आथरली, ताडपत्रीवर आपलं भात जोडायचं काम चालू आहे. आताच ताडपत्रीवर भात जोडतात. पहिलं मित्रांनो 15-15, 20-20 दिवस खळे बनवायला लागायचे. खळे बनवून मग त्या खळ्यामध्ये भात जोडण्यासाठी त्याचा उपयोग करायला लागायचा. पण तो आता कागद, ताडपत्री अशा नवीन नवीन आधुनिकरणामुळे शेतीचं आधुनिकरण होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे ताडपत्र्यांवरती आता भात जोडतो आहे आम्ही. नाही पहिले खळा लावायला आम्हाला 8-8 दिवस लागायचे, खळा लावणे, चोपणे एकदम. परंतु आता त्या जुन्या पद्धती काही राहिल्या नाही, कारण आता कोणतंही क्षेत्र पडीत ठेवलं जात नाही. पहिलं खळ्यासाठी एक वावर पडीत ठेवलं जायचं. तर चला, असं आपलं भात जोडायचं पटपट, असं करून आपण काम करून घेऊ. मध्येच परत पाऊस येऊ नये यासाठी पटक्यात असं भाताच्या एक एक पेंडी बहिणीने आणि मी, बहिणीची फार मोठी मदत लागली आपल्याला आजच्या या कामामध्ये. पाहुणी म्हणून आली, पण आपल्या वडिलांच्या भावाच्या कामामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने मदत बाईने केली. आणि असं पटपट करून आम्ही एकदम भात जोडून घेतलं. परत पावसाचं याचं वातावरण तयार झालं आहे, त्याच्यामुळं मग पटपट असं भात कसं गोळा करता येईल, आम्ही पटकन ताडपत्रीवर घेतलं आहे का आणि गोणीत भरायला सुरुवात केली. तर थोडं थोडं पाऊस गळत होतं. एवढं एक गोणी भरल, अर्धीच्या वर जरा भरल, एवढं भात झालं आहे आपलं.
संध्याकाळवरून येईल.
एवढं अजून बांधायचं आहे. तर ह्या अशा आपल्याला वजी घेऊन घरी डोक्यावर घेऊन जायला लागत.
चला.
त्याच्यामुळं सगळी भातं एक खट्टी करून मग ट्रॅक्टरमध्ये न्यायला परवडतात.
अशी आपली सवनी कामा.
असं एक एक केलं, अशी डोक्यावर न्यायला लागत आहेत. तर पावसाने अशी आपली भरपूर आबाळ करून टाकली.
पावसाचं वातावरण झालं आता. थोडं तेवढं बडवला.
तुमच्याकडं पाऊस येतो का नाही ते कॉमेंट करून सांगा.
परत उद्या.
आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.